सात गाड्यापैकी पाच गाड्या पळतायत आणि पाच गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
सुंदर अशा गाड्या पळतायत. पाच गाड्या आणि पाच गाड्यामध्ये कोण पहिला गट विजेता होणार? सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल हरण्या आणि पाखऱ्या आड्याल देखील सुंदर अशी लढत देतोय. अतिशय सुंदर.
गट क्रमांक एक चा निकाल. एक मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक पाच वरून आणि दोन मध्ये दोन गाड्या, दोन गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. एक गाडी बाद झाली आणि एकच गाडी पळते, ज्या गाडीची उत्सुकता तमाम बैलगाडी शौकीनांना होतीये असा त्रिकूट पळतोय. अलीकडं मथुर, पलीकडं सर्जा आणि मागे नाना, असा बैलगाडी शर्यत क्षेत्रातला त्रिकूट अतिशय सुंदर. गट क्रमांक दोन चा निकाल. दोन चा निकाल आहे तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलबाई पाटील आडिवली कल्याण कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर. गड क्रमांक तीन सुटला
आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बघा कलर कलरचा साज पळतोय, पड्याल ब्लॅक पळतोय, दोघात लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय ब्लॅक के लाल्या लाल्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत लढत लाल्या की ब्लॅक, लाल्या की ब्लॅक, ब्लॅकनं बाजी मारली.
गड क्रमांक तीन चा निकाल. तीन मध्ये त्या लढतीमध्ये तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी कुमारी श्रुती सूर्यकांत हुलगे बेंबळे यांचा अल्टो आणि शिरसाटवाडीकरांचा युवराज या गाडीचा प्रथम.
सुंदर अशा गाड्या पळतायत. सात गाड्या, सात गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला. कोण होणार चौथा गट विजेता? सुंदर अशा गाड्या पळतायत. कोण बाजी मारतय? लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा दोन गाड्यामध्ये लढत लढत लढत. नुसती पळून चालत नाही. एकानं दुसऱ्याचं मात्र केलं, तिसऱ्याचा लाभ झाला.
हा उठू द्या गाड्या आणि चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. दिवस पावसाळ्याचे, पण पाठीमागं उडतोय धुरळा, कारण धुरळा उडतोय गुलालासाठी. सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
सुंदर
पलीकडं निमगावकर पाहतायत आणि अलीकडं सुंदर अशी लढत.
सुंदर अशा गाड्या पळतात. पड्याल पासष्ट पासष्ट शंभू पळतोय. अतिशय सुंदर. नानाचं निर्वाद वर्चस्व.
क्रमांक पाचचा निकाल. पाचचा निकाल आहे तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी शंभू ग्रुप पासष्ट पासष्ट निमगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक निसारभाई मुलानी आणि सेठ मुलानी पांगरीकरांचा डावीला पाला लक्ष आणि उजवीला पाला शंभू. सुंदर गाडी सेमीला पात्र. गट क्रमांक सहा पळतोय.
सहा मध्ये सुंदर अशा चार गाड्या पळतायत. चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सहावा गट विजेता? अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व दादाच.
गट क्रमांक सात मध्ये एकच गाडी पळते आणि एकच गाडी पळते. एका गाडीमध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. एकटाच पळतोय. तास क्रमांक पाच वरती गाडी पळते. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. आड्याल सासवडकरांचा बादल आणि पलीकडं कटरेवाडी घानंदकरांचा बाब्याडॉन परवाच्या मैदानातला द्वितीय क्रमांकाचा मानकरी. गट क्रमांक सातचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी श्री सद्गुरू संत बाळूमामा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सागर शेठ कटरे घानंद पॉवर प्लस कराड आराधना बार खरसुंडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालक.
आठ मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा पाच गाड्या, त्यातली एक बाद झाली. सुंदर अशा चार गाड्या पळतायत. चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. जो जीता वही सिकंदर. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. कोण बाजी मारतय? लढत चालू आहे. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणापर्यंत लढत लढत झाली. दोन्ही एकाच गावचे ड्रायव्हर, दोघात काटा किराशी लढत.
गट क्रमांक आठचा निकाल. आठचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी शिवशंभर प्रसन्न कार्तिकी महेश वावरे नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे माळशिरस या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलमध्ये सहा गाड्यात लढत चालली, एक बाद झाला आणि पाच गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतंय सेमी साडी पात्र? सुंदर असं मैदान चालू आहे. जुनं हिंद केसरी देशमुख पठ्ठा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या सोहळ्यातला गडी क्रमांक नऊ पळतोय आणि नऊ मध्ये सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर. गड क्रमांक नऊचा निकाल. नऊ मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी श्री भद्रा अशी लढत पाहायला मिळते. पाच सहा आणि सात. सहा नंबर तासावली गाडी बाद झाली. आता लढत चालू आहे दोघांमध्ये. पाच नंबर तासावर सुंदर अशी गाडी पळते सावळ्याची आणि सात वरती चिक्या आणि रायफलची सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर लढत. पंच निकाल. गड क्रमांक दहाचा निकाल आहे. तास क्रमांक सात.